चालू आहे.
समजा एवढी काडी जाते, समजा 1 मीटरच्या वर जाते, एवढा माल बसणार. किती येणार एवढा समजा येणार. ही मास दगडाची मास किती आहे एवढी, साईडला किती फुटी एवढा आहे, माल किती बसणार? दगडावर माल जाणार का साईडनं माल किती बसणार? बघा बरं, प्रशासन झोपलाय का? सगळे लोक बोलत नाही म्हणजे कोणी असा, मग त्यांनी धाकच नाही कोणाचा राहिला. समजा अशी कामं करायला जर लागले तर मग नंतर होणार काय असा कोणा जर बोलायला गेला तर? याच्यात किती बसणार माल? 2 इंच, 4, 2-3 इंच पण माल नाही बसणार. फक्त दगडाची मास केले, साईडनं पाणी जाणार शिरमीटचा तेवढाच, त्याच्यामध्ये नाही डस जाणार नाही, कस जाणार नाही, फक्त पाणी जाणार शिरमीटचा, दुसरा काहीच जाणार नाही.
काम कुठलं आहे? किनिस्ता पाट्याच्या खाली.
हा, किनीच्या फाट्याच्या खालीचं काम आहे, जशी झाली होती तिथला. हे म्हणजे मोठा काम आहे, धोक्याचं काम आहे, तरी पण कोणी लक्ष टाकीत नाही इकडं.